नमस्कार, मी धनश्री शितोळे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Agriculture Saga या चॅनलमध्ये. डॉक्टर अजित रानडे सर आहेत आपल्यासोबत आज, जे रिटायर्ड प्रोफेसर आणि डीन होते मुंबई वेटरनरी कॉलेज परळ येथे. आणि सरांचा आज आपण पॉडकास्ट आणि चर्चासत्र अंड्याच्या विषयी घेणार आहोत. सर, तुमचं खूप खूप स्वागत, तुम्ही इथे आल्याबद्दल.
Thank you, धन्यवाद.
सर, पहिला प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की अंड हे व्हेज आहे की नॉनव्हेज?
<laughs> हा प्रश्न फार लोकांच्या मनामध्ये आहे. त्याच्यामध्ये कसं आहे, तुम्ही व्हेज आणि नॉनव्हेजची व्याख्या काय करता, कुठची व्याख्या ॲक्सेप्ट करता, कुठची व्याख्या स्वीकारता, ह्याच्यावरती अवलंबून आहे. कुठचीही गोष्ट जी प्राणीजन्य आहे ती जर नॉनव्हेज असं म्हटलं तर मग अंडं नॉनव्हेज, पण मग दूध पण नॉनव्हेज, कारण दूधसुद्धा गाईकडनं किंवा म्हशीकडनं आपल्याला मिळतं, बकरीकडनं मिळतं. त्यामुळे प्राणीजन्य आणि वनस्पतीजन्य पदार्थ याच्यामधला मूळ फरक जो आहे तो लक्षात आला पाहिजे. नॉनव्हेज कशाला म्हणायचं, तर ज्याच्यातून पुनरुत्पादन होऊ शकतं, पुनर्निर्मिती होऊ शकते, त्या गोष्टीला आपण नॉनव्हेज म्हणतो. म्हणजे इवन तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी त्यांनीसुद्धा लिहून ठेवलेलं आहे की ज्याच्यातून पुनरुत्पत्ती होते, पुनरुत्पादन होतं, पुनर्निर्मिती होते, त्याला नॉनव्हेज आपण म्हणतो. अंड्यांच्या बाबतीमध्ये जी सध्या अंडी बाजारामध्ये विकली जातात, जी कमर्शियल एग्ज ज्याला आम्ही म्हणतो, व्यावसायिक तत्वावरती कुक्कुटपालन केलं जातं, त्याच्यापासून म्हणजे त्या कोंबड्यांपासून जी अंडी मिळतात ती अंडी जी आहेत ही अंडी फलित अंडी नसतात, म्हणजे ती फर्टाईल एग्ज नाहीत. म्हणजे काय, तर नर आणि मादी यांचा संयोग झालेला नसतो. तुम्ही पाहिलं असेल तर ज्या पोल्ट्री फार्म्स आहेत, जिथे कमर्शियल लेअर फार्म्स आहेत, तिथे हजारो लाखोंच्या संख्येमध्ये फक्त मादी पक्षी कोंबड्या ठेवलेल्या असतात, एकही नर नसतो. आता हेच लोकांना माहीत नसतं की बाबा मादीला अंड घालण्यासाठी नराची आवश्यकता नाही, हीच गोष्ट लोकांना आधी माहीत नसते. मादी वयात आल्यानंतर निसर्ग नियमाप्रमाणे ती अंडी घालायला सुरुवात करते. जर का आजूबाजूला कळपामध्ये नर असेल आणि जर का नर आणि मादीचा संयोग झाला तर ते अंड फलित होऊ शकतं आणि मग ते अंड घातल्यावरती त्याला विशिष्ट प्रकारचं तापमान मिळालं, जर उबवणूक त्याची केली गेली तरच त्याच्यातनं जीवनिर्मिती होऊ शकते, अन्यथा नाही. आणि मी तुम्हाला आधी सांगितलं त्याप्रमाणे ज्या कमर्शियल लेयर्स आहेत किंवा कमर्शियल व्यावसायिकदृष्ट्या पाळल्या जाणाऱ्या कोंबड्या आहेत, त्या जी अंडी देतात ती अंडी फलित नसतात, एकही नर पक्षी तिथे नसतो, नर पक्ष्यांबरोबर त्यांचा संयोग त्या पक्ष्यांचा झालेला नसतो आणि त्याच्यामुळे ही अंडी तुम्ही आयुष्यभर जरी उबवलीत तरी त्याच्यातनं जीव बाहेर येणं शक्य नाही. आणि म्हणून ह्या अंड्यांना आपण अफलित अंडी किंवा शाकाहारी अंडी असं म्हणू शकतो. जर का नर आणि मादी यांचा संयोग झाला असेल आणि जर अंड घातलं गेलं तर लगेचच त्याला आपण नॉनव्हेज अंड म्हणू शकत नाही, कारण नियमाप्रमाणे 3 ते 4 दिवस उबवणूक झाल्यानंतर, मी रिपीट करतो, 3 ते 4 दिवस उबवणूक झाल्यानंतर त्याच्यामध्ये रक्तवाहिन्या तयार व्हायला लागतात. अंड्यामध्ये उबवणुकीसाठी ठेवलेल्या अंड्यामध्ये रक्तवाहिन्या तयार व्हायला लागतात, ज्या आपल्याला बाहेरनं दिसतात. उजेडाच्या समोर धरलं, म्हणजे प्रिक ज्याला आम्ही कॅन्डलिंग म्हणतो, तर कॅन्डलिंगच्या सोर्स ऑफ लाईटच्या समोर धरलं, आतमध्ये रक्तवाहिन्या दिसतात. After the blood vessels appear, the egg becomes unfit for consumption. ज्या वेळा त्या रक्तवाहिन्या दिसायला लागतील तेव्हा त्या अंड्यामध्ये जीव निर्माण होतो आहे असं गृहीत धरावं आणि मग ते अंड हे नॉनव्हेज म्हणता येईल आणि ते खाण्यास योग्य नाही. त्यामुळे जरी नर आणि मादीचा संयोग झाला असला आणि आज सकाळी अंड घातलं आणि जर दुपारी मी खाल्लं तर ते शाकाहारी आहे, कारण ते उबवणूकच झालेली नाही. उबवणूक झाल्याशिवाय अंडी निर्मिती, पिल्लाची निर्मिती होतच नाही.
बरोबर.
एम्ब्रिओची ग्रोथ जी आहे ती व्हायला विशिष्ट तापमान लागतं, टेम्परेचर लागतं, ह्युमिडिटी लागते, व्हेंटिलेशन लागतं, टर्निंग ऑफ एग्ज लागतं. मुख्य म्हणजे वेळ, 21 दिवसाचा कालखंड आहे कोंबडीच्या अंड्यांच्यासाठी. वेगवेगळ्या पक्ष्यांसाठी वेगवेगळा कालखंड असतो. तेवढे दिवस उबवल्यानंतर पिल्लू बाहेर येणार आहे. त्यामुळे मुळामध्ये ही शास्त्रीय माहिती संपूर्ण लोकांपर्यंत पोचवा तुम्ही, मी तुम्हाला रिक्वेस्ट करीन, म्हणजे लोकांच्या मनातले गैरसमज दूर होतील. मुळामध्ये बाजारात विकायला येणारी कमर्शियल एग्ज, व्यावसायिक स्वरूपामध्ये केल्या जाणाऱ्या कुक्कुटपालनामध्ये तयार होणारी अंडी ही फक्त मादी पक्षी पाळलेल्या फार्ममधनं आलेली असतात, त्याच्यातनं जीव निर्मिती त्या अंड्यातनं होऊ शकत नाही.
नाही.
त्यामुळे माझ्या दृष्टीने आणि सगळ्या सायंटिस्टच्या म्हणा किंवा सगळ्या विचारवंतांच्या दृष्टिकोनातून किंवा कॉमन मॅनच्या दृष्टीने सुद्धा ही व्हेजिटेरियन अंडी आहेत.
अच्छा सर, आता व्हाईट एग आणि ब्राऊन एग मधला काय डिफरन्स येतो?
व्हाईट एग आणि ब्राऊन एग हा जो डिफरन्स आहे ना मॅडम, हा फक्त त्या शेल कलरशी निगडीत आहे.
अच्छा.
Pigment, it is a pigment, आणि ते पिगमेंट हे फक्त शेलच्या बाहेरच्या आवरणामध्ये असतं, आतमध्ये ते पिगमेंट नसतं. त्यामुळे आतमधल्या अंड्यांच्या क्वालिटीवरती किंवा त्याच्या पोषण मूल्यावरती, न्यूट्रिशनवरती बाहेरच्या कवचाच्या रंगाचा काहीही परिणाम नाही. समजा तुम्ही एखादं डार्क कलरचं अंडं घेतलं, खूप जास्त वेळ उकळलं, अंडं उकडतो ना आपण, उकळत ठेवलं, तुमच्या लक्षात येईल तो कलर फेड होईल.
बरोबर.
तो कलर फेड होतो कारण तो फक्त बाहेर होतो. जितके वेळ तुम्ही जास्त उकळा तितके वेळात तो अंड तो शेलचा कलर जो आहे तो निघून जातो. त्यामुळे त्या रंगाचा म्हणजे कवचाच्या रंगाचा आणि आतल्या अंड्यातल्या कंटेंट्सचा किंवा त्याच्या न्यूट्रिशनचा काही संबंध
नाहीये. सर, बेसिकली असं म्हटलं जातं की जो ब्राऊन कलर असेल थोडासा किंवा छोटी थोडी अंडी असतील तर ते गावरान देसी कोंबड्यांची असतात आणि बाकीची व्हाईट जी असेल ती आपली लेअरची असतात. तर हे खरंच तो एक एवढा मेजर डिफरन्शिएट म्हणजे तो
हा बरोबर आहे ना. मेजर डिफरन्शिएट म्हणजे हे बघा, लक्षात घ्या, आपल्याकडे मुळामध्ये shell colour is a breed character.
बरं.
ब्रीड म्हणजे काय तर जात. जात कुठे निर्माण झाली? क्लासमधनं. पक्ष्यांचं वर्गीकरण आपण कसं करतो? क्लास, ब्रीड, व्हरायटी आणि स्ट्रेन. क्लास म्हणजे व्याख्या सांगायची झाली तर the birds found in a particular geographical area which have influence of the local climate on their phenotypic characters. Mind my word, phenotypic म्हणजे त्यांच्या शारीरिक गुणधर्मांवरती आजूबाजूच्या वातावरणाचा परिणाम होतो आणि त्यांचे शारीरिक गुणधर्म सगळ्यांचे साधारण सारखे असतात. अशा सगळ्या पक्ष्यांना आपण एका क्लासमध्ये टाकतो. त्या क्लासमध्येच आणि असे काही पक्षी असतात की ज्यांच्या शारीरिक गुणधर्मांमध्ये साधर्म्य आहे, अधिक त्यांच्या उत्पादन क्षमतेमध्ये सुद्धा साधर्म्य आहे. म्हणजे there is a similarity between physical characteristics as well as productive characteristics. All those birds are said to be belonging to a particular breed. अशा सगळ्या पक्ष्यांना एकत्र करून त्यांना आपण एका ब्रीडचे आहेत असं म्हणतो, म्हणजे एका जातीचे आहेत असं म्हणतो. आणि मग पुढे व्हरायटी, स्ट्रेन असे सगळे क्लासेस होतात. तर हा जो गुणधर्म आहे, अंड्यांच्या कवचाचा रंग, त्वचेचा रंग, कोंबचा प्रकार, शँक्सवरती पिसं आहेत किंवा नाहीत, इयरलोब्सचा रंग, ह्या सगळ्या ह्या जातीशी निगडीत अशा ह्या गोष्टी आहेत, गुणधर्म आहेत. त्याच्यामुळे त्या तशाच राहणार. म्हणजे एखाद्या जातीचा पक्षी ज्याच्या पायावरती पिसं नाहीत तो भारतात जन्मला काय किंवा अमेरिकेत जन्मला काय, त्याच्या पायावरती पिसं येणार नाहीत. ओके, त्याच्यामुळे जातीनिहाय गुणधर्मांपैकी हा एक गुणधर्म आहे, कलर ऑफ the shell. आता साईज मॅटर्स, येस. जे आपले इंग्लिश पक्षी आहेत किंवा जे पक्षी आपण व्यावसायिक अंडी उत्पादनासाठी वापरतो हे व्हाईट लेगहॉर्न या जातीचे आहेत. व्हाईट लेगहॉर्न ही मेडिटेरेनियन क्लासची ब्रीड आहे आणि त्या ब्रीडचा गुणधर्म व्हाईट शेल्ड एग्ज देणे, पांढऱ्या कवचाची अंडी घालणे हा त्या जातीचा गुणधर्म आहे. त्याच्याच उलट काही जाती अशा आहेत, उदाहरणार्थ आपल्या इंडियन जाती किंवा अमेरिकन जाती, त्यांच्या कवचाचा रंग जो आहे तो ब्राऊन असतो. न्यू हॅम्पशायर घ्या, व्हाईट प्लायमाउथ रॅक घ्या, वायनडॉट घ्या, any breed of American class, ते ब्राऊन शेल एग्ज देतात, ते ब्राऊन शेलच देतात, त्याच्यात फरक पडणार नाही. आणि म्हणून हा जातीशी निगडीत गुणधर्म आहे. साईज बदलतो कारण की आपल्याकडे ह्या व्हाईट लेघॉर्न जातीच्या पक्षी आहेत यांचा वापर होतो आणि त्यांच्यासाठी स्पेसिफिकली ब्रीडिंग प्रोग्राम तयार करून चांगल्या कवचाची, मोठ्या आकाराची, एक वेट आणि एक साईज दोन्ही व्यवस्थित असते, सेलेबल पाहिजेत ना, 50-55 ग्रॅमच्या वरती वजन असलेलं अंड तयार करण्याची क्षमता, गुणधर्म त्यांच्यामध्ये विकसित करण्यात आलेला आहे ब्रीडिंगमुळे. आणि त्यामुळे ते अंड घेतल्यावरती आपल्याला भरपूर मटेरियल मिळतं. मटेरियल म्हणजे काय? प्रोटीन.
तेच जर गावरान पक्षी असेल किंवा रुरल पोल्ट्री, ग्रामीण कुक्कुटपालनातला पक्षी असेल, तर त्या पक्ष्यांचा आकार पण छोटा, त्यांनी घातलेल्या अंड्यांचा पण आकार छोटा असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला कमी मटेरियल मिळतं, कमी आतमधले व्हाईट आणि येलो मिळतं. त्यामुळे त्याच्यामधून आपल्याला मिळणारं न्यूट्रिशन क्वांटिटेटिव्हली कमी असतं, क्वालिटेटिव्हली दोन्हीमध्ये काहीही फरक नाही.
नाही. ओके सर, आता संडे हो या मंडे रोज खाऊ अंडे हे तर खूप फेमस झालं. मग आता जे ग्रोईंग चाइल्ड आहेत, जे लहान मुलं मोठे होतात, त्यांना प्रतिदिन आपण म्हणू शकतो किती अंडी रोज खाल्ली पाहिजे त्यांना?
प्रतिदिन मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माणसाचं वजन जितकं आहे ना तितकं ग्रॅम प्रोटीन रोज खाल्लं पाहिजे.
न्यूट्रिशनल. हो.
ॲडल्टच्या बाबतीमध्ये सोपं आहे ठरवणं, कारण आता माझं वजन 90 किलो आहे, मला 90 ग्रॅम प्रोटीन रोज खाल्लंच पाहिजे. मी जरी 4 अंडी खाल्ली तरी जेमतेम माझ्या पोटामध्ये 24 ग्रॅम जाणार आहे. ओके. लहान मुलांचं वजन तर 20 किलो असेल तर 20 ग्रॅम गेलं पाहिजे, 25 किलो असेल तर 25 ग्रॅम गेलं पाहिजे, 30 किलो वजन असेल 30 ग्रॅम. मग 30 ग्रॅम प्रोटीनमधली एका अंड्यातनं 6 ग्रॅम जात आहे हे लक्षात घ्यायचं. ओके. साधारण 50% रिक्वायरमेंट त्यांनी भागली बास झाली. म्हणजे ऑन अन ॲव्हरेज एक अंडं खायला तर काहीच हरकत नाही.
हो.
ओके. पण जर काय स्पोर्ट्समन असेल, जास्त खेळाडू वृत्ती असेल किंवा रोज ग्राउंडवरती मेहनत करत असेल तर जास्त प्रोटीन्स खायला काहीच हरकत नाही. Proteins are the building blocks of the body.
बरोबर.
Amino acids are the building blocks of protein and proteins are the building blocks of the body. त्याच्यामुळे तिथं कमतरता करायची नाही. आपल्या इंडियन्सच्या खाद्यामध्ये आपण कार्बोहायड्रेट जास्त खातो, प्रोटीन्स कमी खातो आणि त्याच्यामुळे आपला परफॉर्मन्स सगळ्याच बाबतीमध्ये कमी असतो. काल का परवाच मी एक आर्टिकल वाचलं, ब्रेनच्या डेव्हलपमेंटसाठी लहान मुलांना अंडी खाणं अत्यावश्यक आहे. पाहिजे तर मी तुम्हाला ते फॉरवर्ड करेन, ते तुमच्या चॅनलवरती तुम्ही अपलोड करू शकता.
सर, अपकमिंग ट्रेंड्स काय येत आहेत आता पोल्ट्री इंडस्ट्री मध्ये, जर अंड्यांच्या बाबतीत आपण म्हणतोय तर?
अंड्याच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मुळामध्ये people have become very conscious. Traceability महत्त्वाची होत चाललेली आहे. अंडी कुठून येत आहेत, अंड्यामध्ये काही रेसिड्यूज नाहीत ना, हार्मोन्स, स्टिरॉइड्स वगैरे आता लोकांना कळलं की बाबा हे सगळं फालतूपणा आहे, ह्या सगळ्या मिथ्स आहेत, हा फक्त अपप्रचार, अपप्रचार आणि अपप्रचारच आहे जो स्पेसिफिकली काही ग्रुप्सद्वारे केला जातो आहे नॉनव्हेज किंवा अंडी खाणाऱ्या पॉप्युलेशनला बहकवण्यासाठी किंवा त्यांचं ब्रेनवॉश करण्याचा प्रयत्न तो केला जातो. पण त्यात तथ्य नाही. कोणत्याही प्रकारचे हार्मोन्स किंवा स्टिरॉइड्स आपण पोल्ट्री सेक्टरमध्ये वापरत नाही, हे आता सगळ्यांना माहीत झालं आहे. रादर आपलं काम ते आहे. म्हणजे तुमचा पॉडकास्ट आहे म्हणून तुम्ही आणि आम्ही शिक्षक आहोत किंवा आम्ही या क्षेत्रातली मंडळी आहोत म्हणून आमचं हे काम आहे की लोकांपर्यंत वस्तुस्थिती खरं जे काय आहे ते पाठवा. आणि मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करीन की तुमच्या पॉडकास्टच्या खाली माझा फोन नंबर द्या. कोणाला शंका असेल तुमच्याशी किंवा माझ्याशी फोन करून बोलू दे. अर्थात रिस्पेक्टेबल वेळेला फोन करा, रात्री 1:30-2 वाजता फोन केला तर तसंच उत्तर मिळेल. पण मी हे का सांगतोय, गैरसमज खूप पसरलेत, ते आपण धुवून काढले पाहिजेत. म्हणजे शक्यतो आपण सत्य लोकांपर्यंत मांडायचं. त्यामुळे लोकांना आता कळलेलं आहे की हे सगळं चुकीचं आहे, हार्मोन्स आणि याचा काही प्रश्न नाही आहे. पण अँटीबायोटिक्स, इतर काही केमिकल्स, त्याचे रेसिड्यूज हे नाहीत ना, हा विषय. आणि एक क्वालिटीबद्दल लोकं आता हळूहळू कॉन्शियस व्हायला लागली. म्हणजे फॉर एक्झाम्पल पिवळ्या बलकातला पिवळेपणा.
हो.
हल्ली बऱ्याच वेळा अंडी आपण बाजारात घेतो, पिवळा बलक इतका फिक्कट असतो, पांढरट असतो.
हं, हं.
याचं कारण पिगमेंट. त्या पक्षाच्या खाद्यामध्ये जे पिगमेंट जातं ते जर कमी गेलं तर तो रंग येणार कुठून?
हं.
मक्यामध्ये पिगमेंट आहे, झॅन्थोफिल नावाचा एक कॅरोटोनाइड पिगमेंट आहे, तो शरीरामध्ये स्टोअर केला जातो आणि अंडी घालायला सुरुवात केल्यानंतर तो पिगमेंट जो आहे तो पिगमेंट त्या स्टोरेज एरियामधनं जाऊन अंड्यामध्ये उतरतो. पण जर का त्या पक्षाला जे खाणं आपण देतोय त्यात पिगमेंटच नसेल तर तो कुठनं येणार? त्याच्यामुळे तो कलर तसा येत नाही. आजकाल सुदैवाने आपल्याला बाजारामध्ये रेडीमेड पिगमेंट्स पण मिळतात. क्लोरोफिल रेड आहे, क्लोरोफिल येलो आहे, किंवा इव्हन नॅचरल प्रॉडक्ट्स आहेत, आपली झेंडूची फुलं आहेत किंवा इतर ज्याच्यामध्ये खूप स्ट्रॉंग पिगमेंट आहे, अशा प्रकारच्या गोष्टी जर का पक्ष्यांना आपण खाण्यामध्ये दिल्या तर जे खाण्यातनं जाणार आहे तेच त्याच्या शरीरामध्ये काम करणार आहे, तर ते पिगमेंट जे आहे ते जास्त होऊ शकतं. त्याचा काय एवढा विषय नाही. आणि पिगमेंट्स, पूर्वी पिगमेंट हा व्हायटमिन ए लेवलशी असोसिएट केला जात होता, पण त्याच्यात काही जास्त तथ्य नाही आहे असं आता निदर्शनाला झालेलं आहे. त्यामुळे तो काही प्रॉब्लेम नाही. You can consume all the eggs in the market.
Okay. Sir, अजून एक होतं की जे रॉटन एग आहे ना, ते फ्लोटिंग टेस्ट आजकाल खूप म्हणजे एक व्हायरल होते की ते पाण्यात टाकायचं, फ्लोट झालं अंड, तर ती टेस्ट खरंच तेवढी आपल्याला प्रॉपर सांगू शकते की एग रॉटन आहे, खराब झालंय, चांगलं आहे?
<clears throat> अंड्याचं कवच हे पोरस असतं.
हं.
पोरस म्हणजे छिद्रयुक्त असतं. अंड्याचं रचना अशी असते की बाहेर क्युटिकल असतं, ते अंड घातल्या घातल्या 3-4 सेकंदात सुकून जातं. त्याच्यानंतर अंड्याचं शेल, शेल म्हणजे कवच, ते पोरस असतं. त्याच्यामध्ये असंख्य छोटी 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 छिद्र असतात. ही छिद्र जो ब्रॉड भाग असतो, अंड्याचा शेप एका बाजूला ब्रॉड, एका बाजूला निमुळता.
निमुळता असतो. हां.
ब्रॉड भाग जो आहे तिथे ही छिद्र जी ही जास्त असतात, निमुळत्या भागाकडे ही छिद्र कमी असतात. तर ते छिद्र असलेलं कवच, त्याच्या आतमध्ये दोन शेल मेम्ब्रेन्स असतात, एक इनर शेल मेम्ब्रेन, एक आउटर शेल मेम्ब्रेन. त्याच्या आतमध्ये व्हाईट ऑफ एन एग, त्याला आम्ही अल्ब्युमिन म्हणतो, आणि त्याच्यानंतर येलो, असं त्याचं स्वरूप आहे. नॉर्मली ज्यावेळा अंडा आपण ठेवतो नॉर्मल टेम्परेचरला, त्यावेळेला वातावरणातलं तापमान जे असतं ते जास्त असल्यामुळे अंड्याच्या आतमधला जो बलक आहे, मग तो पिवळा असेल किंवा पांढरा असेल, त्यातलं जे मॉइश्चर आहे, त्यातली जी आर्द्रता आहे, त्यातला जो पाण्याचा भाग आहे तो इव्हॅपरेट व्हायला सुरुवात होते, तो अंड्यातनं बाहेर पडायला सुरुवात होते. आणि ते सहज शक्य आहे कारण की शेलवरती पोर्स आहेत. आणि मग जितकं पाणी आतमधनं बाहेर पडेल तितकं, जितकं शिळं अंड होईल तितकं ते फ्लोट होणार आहे. कारण पाणी बाहेर पडलं की आत काय शिरणार? हवा. जितकी हवा आत जास्त जाईल तितकं अंड जे आहे हलकं होईल, पाण्यावरती तरंगेल. परंतु अंड पाण्यावर तरंगणं ही फार उशिराने होणारी गोष्ट आहे. म्हणजे खूप दिवस, खूप स्टेल याला एक म्हणजे शिळं अंड आपण म्हणूया त्याला. जर खूप शिळं अंड असेल तरच ते फ्लोट होतं, अन्यथा फ्लोट व्हायला वेळ लागतो. पण it is a fact की खूप शिळं अंड पाण्यावरती तरंगतं. रॉटन एग जे आहे, नॉर्मली रॉटन एग म्हणजे ज्याला क्रॅक असतो ना, छोटंसं छिद्र पडलेलं असतं, आपल्या लक्षात येत नाही, ते आपण फक्त कॅन्डलिंगद्वारेच बघू शकतो. So if the shell is not intact, if the shell quality is bad, अंड्याचं कवच पातळ असेल, साधारण 0.34 0.35 millimetre एवढी त्याची जाडी असणं आवश्यक आहे, जी कशावर अवलंबून आहे? खाद्यातल्या, पक्ष्यांच्या खाद्यातल्या कॅल्शियम, फॉस्फरस आणि व्हायटमिन डीवर अवलंबून आहे.
बरोबर.
जर का खाद्यामध्ये कॅल्शियम वगैरे कमी असेल तर अंड्यांच्या कवचाची जाडी जी आहे ती कमी होणार. अंड्यांच्या कवचाची जाडी जी 0.34 0.35 millimetre पाहिजे ती जर कमी झाली तर it is susceptible for breakage. त्याला क्रॅक्स जाणं सहज शक्य आहे. छोटे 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 डोळ्याला न दिसणारे पण सूक्ष्म असे छिद्र पडणं सहज शक्य आहे. आणि तसं झालं तर आतमध्ये हवा शिरते, तर आतमध्ये जंतू शिरण्याची शक्यता वाढते आणि मग अंड खराब होतात. सडकं अंड, रॉटन एग तुम्ही जे म्हणताय ते अशा वेळेला होतं. अदरवाईज नॉर्मल केसमध्ये अंड रॉटन होत नाही, अंड फक्त शिळं होतं. आणि शिळं झाल्याची टेस्ट तुम्ही जी विचारली ती आहे अंड पाण्यावरती फ्लोट होतं, पण ते खूप उशिरा.
अच्छा. आणि सर, अजून एक आहे की ऑर्गॅनिक एग्सचा पण कॉन्सेप्ट आता खूप वाढतोय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
ऑर्गॅनिकचं मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे थेरेटिकली 100% ऑर्गॅनिक आपल्या देशात तर काही शक्य नाही, पण काही प्रमाणामध्ये लोक जितकं शक्य होईल तितकं ऑर्गॅनिक रॉ मटेरियल प्रोक्युअर करून, ऑर्गॅनिक फीड तयार करून मर्यादित स्वरूपामध्ये ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन करून घेतात. का ते चार पैसे जास्त मिळतात म्हणून. हरकत नाही, शेतकऱ्याला पैसे चांगले मिळत असतील तर काहीच हरकत नाही, फक्त लोकांना फसवू नका एवढंच माझं म्हणणं आहे. तर टेक्निकली ऑर्गॅनिक तसं नाही, परंतु जर कुठे मार्केट असेल तर जरूर ते तसं विकावं सर्टिफिकेशन करून घेऊन. पण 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 टेक्निकली स्पीकिंग ऑर्गॅनिक फूड आणि नॉन ऑर्गॅनिक फूडमध्ये तसा न्यूट्रिशनली काहीही फरक
पडत नाही. ओके सर, आता आपण एक ट्रूथ अँड मिथ करूयात. मी काही क्वेश्चन विचारते, तुम्ही मला हे ट्रूथ आहे का मिथ आहे सांगा आणि विथ रिझन सांगा की का खोटं आहे. पहिलं आहे की ओल्ड जे लोक आहेत, जे म्हातारे लोक आहेत, त्यांनी अंड जास्त नाही खाल्लं पाहिजे.
चूक, जास्त खाल्लं पाहिजे. अंड्यामध्ये कोलेस्ट्रॉल आहे. कोलेस्ट्रॉल हे हॉर्मोन्स तयार करण्यासाठी आवश्यक आहे. जसजसा माणूस म्हातारा होतो, शरीरामध्ये हॉर्मोन्स तयार होत नाहीशी होतात किंवा कमी प्रमाणामध्ये होतात, इन्क्लुडिंग सेक्स हार्मोन्स. आमचे एक गुरुजी आहेत, नाव पण मी सांगू शकेन कदाचित, ते तर सरळ ओपनली सांगतात, those old people who say no to eggs, they are saying no to sex. कारण सेक्स हार्मोन्स तयार व्हायला सुद्धा अंडा आवश्यक आहे, कारण त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल असतात. त्यामुळे बिनधास्त खावं, ज्यांना हेल्दी राहायचं आहे त्यांनी अंडी खाणं आवश्यक आहे.
अच्छा सर, दुसरं असं आहे की जे एग योक असतं, जे येलो कलरचं, ते मोस्टली टाळतात लोक खायचे, कारण त्याच्यातून कोलेस्ट्रॉलचं एक आहे आणि हार्ट डिसिजेसचं, हार्टच्या रिलेटेड बोलतो आपण.
हा फार मोठा गैरसमज आहे आणि हा दूर करणं मला शक्य झालं तर मी करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही ते तुमच्या पॉडकास्टमध्ये सांगा. मुळामध्ये कोलेस्ट्रॉलला दोषी ठरवलेलं आहे हे अत्यंत चुकीचं आहे. कोलेस्ट्रॉल हा माणसाच्या शरीराला अत्यंत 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 आवश्यक असा एक घटक आहे, एक न्यूट्रिएंट आहे. कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरामध्ये बनतं, ते इतकं आवश्यक आहे की शरीरात निसर्गाने अशी व्यवस्था केलेली आहे की आपल्या लिव्हरमध्ये कोलेस्ट्रॉल बनतं आणि लिव्हरमध्ये जे कोलेस्ट्रॉल बनतं ते इतकं, त्याची थेअरी इतकी छान आहे की त्याला फीडबॅक मेकॅनिझम आहे.
हो.
म्हणजे समजा मला रोज 1 ग्रॅम, 1000 मिलीग्रॅम कोलेस्ट्रॉल मला रोज हवा आहे माझ्या शरीराला, आणि समजा मी 4 अंडी खाल्ली आणि माझ्या शरीरामध्ये 800 मिलीग्रॅम कोलेस्ट्रॉल गेलं, तर तो फीडबॅक लिव्हरला जातो आणि लिव्हर फक्त मग 200च मिलीग्रॅम कोलेस्ट्रॉल तयार करतो.
अच्छा.
जर मी एकच अंड खाल्लं, 220 मिलीग्रॅम कोलेस्ट्रॉल मी खाल्लं, तर उरलेलं जे आहे ते लिव्हरला सिंथसाईज करायचं आहे शरीरासाठी, कारण कोलेस्ट्रॉल हे अत्यंत जीवनावश्यक अशा प्रकारचं एक घटक आहे, एक अन्नपदार्थ आहे. त्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढेल म्हणून अंडी न खाणं वेडेपणा आहे. कोलेस्ट्रॉल लिव्हर तयार करतं, तुम्ही खा किंवा खाऊ नका, लिव्हर तयार करणार आहे, त्याच्या शरीराला आवश्यक आहे तितकं. त्याच्यामुळे ब्लड कोलेस्ट्रॉल आणि डायटरी कोलेस्ट्रॉल, आपण जे खाण्यातलं कोलेस्ट्रॉल घेतो ते आणि ब्लडमध्ये त्याची लेवल, या दोघांचं सांगड घालणं डायरेक्टली हे अत्यंत चुकीचं आहे. कोलेस्ट्रॉल नॉर्मल व्यक्तीला काही प्रॉब्लेम नाही. ज्यांची हेल्थ कॉम्प्रोमाइज आहे, ओबेस, अजिबात एक्सरसाइज न करणारे, सिडेंटरी लाईफस्टाईल असणारे, भरपूर दारू पिणारे, भरपूर सिगरेट पिणारे, भरपूर व्यसनं असणारे, अशी जी मंडळी आहेत की ज्यांच्या लिव्हरवरती ऑलरेडी ताण आलेला आहे, त्यांचं लिव्हर व्यवस्थित काम करणार नाही आणि मग कोलेस्ट्रॉल सिंथेसिस होणार नाही आणि मग बाकीचे प्रॉब्लेम्स होतील. कोलेस्ट्रॉल सिंथेसिस होणार नाही हा एक भाग. The regulatory mechanism also is disturbed. त्याच्यामुळे नॉर्मल हेल्दी इंडिव्हिज्युअलला कमीत कमी 2 अंडी रोज खायला माझ्या मते काही हरकत नाही.
ओके.
आणि जसजसं वय वाढेल तसतसे जास्त खा, पचली तर, कारण ती कोलेस्ट्रॉल आपलं हॉर्मोन्सच्या निर्मितीसाठी आवश्यक.
<laughs> आवश्यक आहे. ओके सर, तिसरं असं आहे की अंडी रोज खाल्ली तर बॉडी हीट वाढते.
परत तोच ना, कॅलरिक हीट या शब्दाचा खूप चुकीचा अर्थ इथे घेतला जातो. हीट म्हणजे उष्णता. उष्णता म्हणजे काय, गॅस पेटवायचा आहे का? नाही. It is the calorific value, okay, which is very less as far as eggs are concerned. म्हणजे तुम्ही जर का 50 ग्रॅमचं एक अंडं घेतलं आणि 50 ग्रॅम भात घेतला किंवा 50 ग्रॅम पोळी खाल्ली, पोळीमध्ये आणि भातामध्ये एनर्जी जास्त आहे, त्यामुळे it's a myth.
Okay sir, चौथं असं आहे की जे अनडेव्हलप, तुम्ही ऑलरेडी थोडा पार्ट यातला कव्हर केला आहे, पण मला तरीही विचारायचं की अनडेव्हलप जे एग असतं बेसिकली त्याच्यामध्ये बोलतात की ते एक बेबी असतं आणि त्याला आपण खातोय, त्याचे जे योक असतं त्याच्यापासून चिक्स बनतात, तर त्याला आपण खातोय म्हणून मोस्टली लोक बोलतात की ते जे अनडेव्हलप्ड एग आहे म्हणजे ते फर्टाईल एग आहे आणि त्याला आपण खाल्लं नाही पाहिजे.
हो, म्हणून मी मगाशी सांगितलं ना तुम्हाला, आजकाल फर्टाईल एग्स बाजारात मिळणं शक्य नाही. फर्टाईल एगची किंमत किती आहे मॅडम? 18-18, 20-20 रुपये फर्टाईल एगची किंमत असते, कारण त्याच्यापासून तयार होणारं पिल्लू बाजारात विकायचं असतं, ते जास्त पैसे देतं शेतकऱ्याला. त्यामुळे फर्टाईल एग्स बाजारात विकलीच जात नाहीत. जी विकली जातात ती सगळी अनफर्टाईल असफल अंडी विकली जातात, ज्याच्यामध्ये नर आणि मादीचा संयोगच झालेला नसतो, याच्यातनं पिल्लू निर्माण होणं अशक्य आहे.
शक्य नाही. ओके,
त्यामुळे हे पूर्णपणे गैरसमज आहे. तेच तुम्हाला सांगतो ना, गैरसमज आणि मिथ्स इतके जास्त आहेत आणि ते मुद्दाम पसरवले जातात. त्याचा तोटा होतो लोकांना. लोकांना कळत नाहीत चांगल्या गोष्टी.
बरोबर. सर, अजून एक आहे की ब्राऊन एग्स जे असतात ते फक्त फक्त ब्राऊन कोंबडीकडून म्हणजे गावरान कोंबडीकडूनच येतात.
नाही, मी म्हटलं नाही का, शेल कलर हा जेनेटिक फॅक्टर आहे.
जे ब्राऊन, बरोबर,
It's related to the genetics. ज्या ब्रीडचं पक्षी आहे त्या ब्रीडचा
त्या ब्रीडचे नाही. ओके सर, अजून एक आहे की जे प्रेग्नेंट वुमन्स असतात, हा जेव्हा ते अंडी बेसिकली जास्त जेव्हा कन्झम्पशन करतात त्याचं, तर जे होणारं बेबी आहे त्याच्यामध्ये अंड्याबद्दल ॲलर्जी क्रिएट होण्याची जास्त चान्सेस असतात असं बोललं जातं.
नाही, एक तुम्ही एक वाक्य एक शब्द वापरला, जास्त. जिथे जास्त शब्द येतो ना तिथे सगळं संपतं.
हो.
अति तिथे माती, अति सर्वत्र वर्जित. Anything in excess is bad, anything in limit is good.
okay.
पाणी हे जीवन आहे, पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही.
नाही.
म्हणून मी आत्ता म्हटलं की मॅडम मला एक 5000 लिटर पाणी आणून द्या, मी इथे आत्ता बसल्या जागी 5000 लिटर पाणी पिणार आहे. काय होईल? मी वॉटर इंटॉक्सिकेशननी मरून जाईन. सिम्पल. त्याच्यामुळे अति किंवा जास्ती हा शब्द चुकीचा आहे. प्रमाणामध्ये कन्झम्पशन जर का अंड्यांचं झालं किंवा मांसाचं झालं, प्रेग्नंट लेडीजसाठी सुद्धा काहीही घातक नाही. Everything should be in limits. आणि उलटी त्यांची त्यावेळेला प्रोटीन रिक्वायरमेंट जास्त झालेली असते, they can eat more.
तर माझे हे सगळे मिथ्स होते सर, जे मार्केटमध्ये आहेत आणि ते मला विचारायचे होते. आणि एक असा अजून एक क्वेश्चन आहे सर, की बाजारामध्ये प्लास्टिक एग्सबद्दल पण खूप चर्चा आहे, तर त्याबद्दल काय बोलाल?
बाजारामध्ये प्लास्टिकबद्दल नुसती चर्चाच आहे, खरं काहीच नाही.
<laughs>
मध्यंतरीच्या कालखंडामध्ये आम्ही पुण्यामध्ये पत्रकार भवनमध्ये एक पत्रकार परिषद पण आयोजित केली होती. <clears throat> त्याला इंडियन मेडिकल असोसिएशन पुण्याचे डॉक्टर संचेतीसुद्धा स्वतः उपस्थित होते, मी उपस्थित होतो, डॉक्टर अजय देशपांडे आमचे वेट्स अँड पोल्ट्रीचे अध्यक्ष ते उपस्थित होते. आणि सगळ्या प्रश्नांची आम्ही उत्तरं दिली, कॉमन मॅनच्या प्रश्नांची उत्तरं दिली, पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरं दिली. प्लॅस्टिक एग्ज आपल्या देशामध्ये नाहीत, रादर कुठेच नाहीत. जे व्हिडिओज फिरतात ते सगळे खेळण्यांच्या दुकानात खेळणी म्हणून विकण्यासाठी जी अंडी बनवतात त्याचे व्हिडिओज आहेत. मुळामध्ये एक लक्षात घ्या, प्लॅस्टिक एगपेक्षा कितीतरी पटीने स्वस्त अंडं आपल्याला बाजारात खरं मिळतं. कशाला कोण प्लॅस्टिक अंडं बनवायला जाईल? नंबर एक. हां, गैरसमज लोकांचा कुठे होतो, शिळी अंडी जर असतील तर मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे जी दोन शेल मेम्ब्रेन असतात ना, इनर शेल मेम्ब्रेन आणि आउटर शेल मेम्ब्रेन, ह्या दोन शेल मेम्ब्रेन्स प्लॅस्टिकसारखी लोकांना वाटतात. म्हणून मी त्या पुण्याच्या पत्रकार परिषदेमध्ये मुद्दाम अंड घेऊन फोडून, शिळं अंड फोडून ते मेम्ब्रेन दाखवलं जे प्लॅस्टिकसारखं दिसतं आणि ते जाळून दाखवलं. जाळून का, तर प्लॅस्टिक किती झपकन जळतं, भुर्रकन जळून जातं. ही जी मेम्ब्रेन आहे ती फोर्सेपमध्ये पकडून मी जाळून दाखवली, ती कशी जळली हेही त्यांनी बघितलं. त्याच्यामुळे प्लॅस्टिक एग्ज हे पुन्हा अजून एक मोठं मिथ आहे, अननेसेसरी पसरवण्यात आलेली चुकीची समजूत आहे. असं काहीही भारतामध्ये नाही.
ओके.
ओके.
सर, मला असं वाटतं की बऱ्यापैकी लोकांना मिथ्स त्यांचे खूप कव्हर झाले असतील आणि एक पालन पोषण आरोग्य ह्या संदर्भात जे आपण आत्ता बोललो ते खूप महत्त्वाचं आहे लोकांना समजणं ह्या गोष्टी, कारण निगेटिव्ह माहिती पसरवणं खूप सोपं आहे, पण एक पॉझिटिव्ह काहीतरी लोकांपर्यंत पोहोचणं ते पण सायंटिफिकदृष्ट्या ते खूप अवघड झालं आहे आजकाल. आणि जे हा व्हिडिओ पाहतायत, मला असं वाटतं की तुम्ही हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा, सगळ्यांना सांगा की जे काही मिथ्स पसरतायत ते खूप कसे म्हणजे सगळ्यांना दिशाभूल करणारे आहेत. सर, तुम्ही वेळात वेळ दिलात आणि ह्या सगळं आज आम्हाला पॉडकास्टसाठी टाईम दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Thank you.
Video पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून आभार. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.